बातमी आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला शहर प्रमुख रुपाली आल्हाट यांच्या वतीने डीपीमधील अर्धवट रखडलेले रस्ते आणि रस्त्यांवर खड्ड्यांची झालेली चाळण या विरोधात त्यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाची. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरातील 10 वर्षापासून प्रलंबित आणि अतिशय खराब अवस्थेतील रस्त्यांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला शहराध्यक्षा रुपाली परशुराम आल्हाट यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. काल सायंकाळी 6 वाजल्यापासून मोशी येथे त्यांनी उपोषण सुरू केले. स्थानिक नागरिकांच्या दीर्घकाळच्या त्रासाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने अखेर आल्हाट यांनी थेट रस्त्यावर उतरून आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय. या उपोषणाला शिवसेना पिंपरी चिंचवड शहर प्रमुख संजोग वाघेरे यांनी भेट देऊन समर्थन दर्शवले. रस्त्यांची खड्डेमय अवस्था, वाहतूक कोंडी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आता तीव्र झालाय. 10 वर्षापासून विकास कामांच्या आश्वासनावर जनता फिरते आहे, मात्र प्रत्यक्षात काम ठप्प आहे, असा आरोप आल्हाट यांनी केला. त्यांनी स्पष्ट केले की जोपर्यंत रस्त्यांचे काम सुरू होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतले जाणार नाही. स्थानिक नागरिक आणि महिला कार्यकर्त्यांनीही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून समर्थन दिलंय. या उपोषणामुळे प्रशासनावर आता काम सुरू करण्याचा दबाव निर्माण झालाय. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहूया.
खरं तर पिंपरी चिंचवड शहरातील मोशी हा परिसर खरंच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गत येतो का कुठल्या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येतो, असा प्रश्न आता सर्वसामान्य मोशीतील करदाते नागरिक विचारू लागलेत. त्याला जर आपण पाहिलं तर त्याला परिस्थिती देखील तशीच उद्भवलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मोशीतील ह्या भागामध्ये आपण पाहिलं तर जे रस्त्यांची अवस्था आहे ती अतिशय बिकट झालेली आहे. 7-8 वर्ष झाले तरी देखील या ठिकाणचे रस्ते काही नीट व्हायचं नाव घेत नाहीये. त्याचबरोबर जे पूर्वनियोजित रस्त्यांचे जे डीपी प्लॅनमध्ये समावेश होता ते रस्ते देखील अर्धवट सोडण्यात आले. त्यामुळं सर्वसामान्य जे मोशीचे नागरिक आहे त्यांनी आता जे आहे आक्रमक पवित्रा घेतला आणि त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर प्रमुख रुपाली आल्हाट यांनी आता आमरण उपोषण हाती घेतलेले आहे. स्वतः रुपाली आल्हाट आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आता गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही या गोष्टीसाठी पाठपुरावा करते. हे जे रस्त्यांची अवस्था जी बिकट झाली आहे, त्याचबरोबर जे पूर्वनियोजित रस्ते होते त्यांचं काम देखील अद्यापही सुरू नाही झालंय आणि त्या अनुषंगाने तुम्ही उपोषणाला बसलात. नेमक्या काय तुमच्या मागण्यात, काय सांगाल?
नक्कीच मोशीमधील ट्रॅफिकचा प्रश्न पाहता आणि सोसायटी वर्ग या ठिकाणी वाढत आहे. या ठिकाणी डीपी रस्त्याचे आरक्षण आहेत. डीपी रस्ते कोणताही पूर्ण झालेला नाही आणि हे डीपी रस्ते पूर्ण करण्यासाठी खरं तर आमची प्रमुख मागणी आहे. कारण हे जर डीपी रस्ते पूर्ण झाले तर नक्कीच ट्रॅफिकची समस्या सुटणार आहे. कारण हे महत्त्वाचे रस्ते आहेत जे की पुणा नाशिक हायवेला जोडले जातात, त्याच्यामुळे ट्रॅफिक पूर्ण त्या रस्त्यांनी जाऊ शकतं. आणि जो एका रोडवरती लोड येतोय, म्हणजे देहू आळंदी रोड असेल किंवा CNG road असेल, या ठिकाणी तासन तास जनतेला ट्रॅफिकमध्ये अडकावं लागत आहे. तर याच्यातून नक्कीच सुटका होईल यासाठी आम्ही वारंवार महानगरपालिकेकडे मागणी करतोय, निवेदनं देतोय, अधिकाऱ्यांना भेटतोय, त्यांना परिस्थिती काय आहे जागेवरची ती परिस्थिती समजावून सांगतोय, पण त्यांना काही करायचंच नाहीये असं दिसतंय. त्याच्यामुळे आम्ही हा उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ह्या मागण्या आमच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
मोशी परिसरात मोठ्या प्रमाणात MIDC मध्ये काम करणारा वर्ग आहे, IT मध्ये काम करणारा वर्ग आहे. या ट्रॅफिकच्या समस्यांमुळे आपण पाहतोय त्यांना ऑफिसला पोहोचायला देखील उशीर होतो, मोठा त्रास त्यांना सहन करावा लागतो. या ठिकाणी धूळ असेल, पोपट असेल, त्याचा त्रास देखील होतो, आरोग्याचा विषय देखील निर्माण होतो. गेल्या अनेक वर्ष झाले हा प्रश्न असाच प्रलंबित आहे. वारंवार या ठिकाणचे नागरिक असेल, तुम्ही असेल, वारंवार पालिकेकडे मागणी करताय, तरी देखील पालिका जी आहे झोपेचं सोंग घेऊन बसलेली आहे. कसं पाहताय याच्याकडे? आता तुम्ही अन्न पाणी देखील त्यागलेलं आहे, काय सांगाल?
नक्कीच प्रत्येक वेळी उपोषण आणि आंदोलन करण्याचीच वेळ येते, कारण निवेदनं देऊन महानगरपालिकेसाठी तो कचरा झालेला आहे, कारण त्याला काही किंमतच राहिली नाही असं आम्हाला वाटतंय. कारण तुम्ही पाहिलं असेल जेव्हा हॉर्स रायडिंगच्या ग्राउंडचा मैदानाचा विषय होता त्यावेळी देखील अशाच मागण्या करून नाही त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नव्हता. जेव्हा 15 दिवसाचं आमरण उपोषण केलं त्यानंतर ते ग्राउंड आज जनतेसाठी मोकळं झालेलं आहे. आणि आता पुन्हा जेव्हा या परिसरातील नागरिक प्रत्येक प्रकारचा टॅक्स भरतोय, एवढे सगळे टॅक्स भरलेले असताना देखील त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सुविधा त्यांना मिळत नाहीये आणि ह्या सुविधा त्यांना मिळण्यासाठी खरं तर हा उपोषणाचा निर्णय आम्हाला घ्यावा लागलेला आहे. आणि पालिकेने जर वेळोवेळी कामं केली असती तर हा दिवस खरं तर आला नसता, पण साधे खड्डे बुजवायलाही त्यांना वेळ नाहीये. आता जेव्हा उपोषणाचा निर्णय घेतला आणि सगळीकडे म्हणजे जाहिरात झाली की आता खरंच हे उपोषणाला बसतायत, तेव्हा कुठंतरी त्यांना थोडंसं जाग आल्यासारखे ते इकडं तिकडं खड्डे बुजवत सुटलेत. पण त्या खड्डे बुजवणाऱ्या कामाची जर क्वालिटी पाहिली तर एक पाऊस झाला तर पुन्हा ते खड्डे आहेत असे होणार आहेत, असे क्वालिटीचे ते कामं चालू आहेत. हे सगळे तुम्ही पण जाऊन बघू शकता. हे असलं काम आम्हाला नकोय. आता आमची मागणीच आहे, जे काम करायचंय ते चांगल्या दर्जाचं करा आणि ही कामं रस्त्याची जी आहेत ती कामं पूर्ण करून द्या.
आता तुमची भूमिका काय असणार आहे? कोणकोणते प्रश्न जे आहेत ते सुटले पाहिजे तरच तुम्ही तुमचं उपोषण मागे घेणार आहात, काय भूमिका आहे तुमची?
आमची महत्त्वाची भूमिका आहे जे खड्डेयुक्त रस्ते झालेले आहेत त्यांना खड्डे मुक्त करावं आणि जे डीपी रस्ते आहेत ते पूर्ण करावेत. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तो जो शिवरोड आहे, हा शिवरोडचा जो पार्किंगचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण इथं लोकसंख्या वाढलेली आहे आणि रस्त्यापेक्षा फुटपाथ इथं मोठे झालेले आहेत, तर ते फुटपाथ कट करून पार्किंगची सोय करून द्यावी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही.
निश्चित आपण पाहतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर प्रमुख रुपाली आल्हाट आता यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे की जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण तसंच सुरू राहील. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की या उपोषणामुळे आता पालिकेचे अधिकारी जागे होतात का, पुन्हा एकदा ते झोपेचं सोंग घेऊन बसतात. संजोग वाघेरे देखील आपल्यासोबत आहे, शहर प्रमुख आहेत ते. भाऊ, तुम्ही देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला, तुम्ही स्वतः आज या ठिकाणी बसलात. खरं तर मोशीची परिस्थिती ही आता चाकण आणि हिंजवडीपेक्षा बिकट झालेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आयटीचा वर्ग आहे, वाहतूक कोंडीचा मोठा त्रास या ठिकाणच्या नागरिकांना सहन करावा लागतोय. वेळेवर कर भरतात, ते पालिका कर वसूल करते, तरी देखील रस्त्याचा मार्ग जो आहे तो मोकळा होईना. काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या?
नाही, आता याच्यामध्ये ज्या ताईंनी जवळपास 11 मागण्या या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि जवळपास 11 रस्ते जे गेले 10 ते 15 वर्षापासून आहे तसेच पडलेले आहेत की बाबा ज्या ठिकाणी बॉटलनेक झालेला आहे तिथले ते बॉटलनेक काढणं गरजेचं आहे किंवा जे रस्ते छोटे आहेत ते मोठे करणं गरजेचं आहे की जे डीपीमध्ये आहेत आणि ते डीपीमधले रस्ते मोठे करणंसुद्धा गरजेचं आहे. जर समजा प्रशासनाकडनं जर समजा हे होत नसेल तर आज तुम्ही मोशी आणि या भागामध्ये जर आपण बघितलं तर मोशीच्या टोकापासून तर चिखलीच्या या रोडला जायला किंवा मोशीमधनं हायवेला जायला, पुणे नाशिक हायवेला जायला जर 1 आणि 1.5 तास जर लागत असेल, त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे ताई काल उपोषणाला या ठिकाणी बसायला त्यांच्या घराजवळनं इथं या स्पॉटवर यायला त्यांना जवळजवळ 1.25 तास लागला. तर म्हणजे हे सुद्धा ट्रॅफिकमुळे लागलेलं आहे. तर ह्याचा विचार प्रशासनाने घेतला पाहिजे. जर प्रशासन झोपलं असेल किंवा झोपल्याचं सोंग करत असेल तर मग त्यांना उठवणं तर म्हणजे उठवता येणार नाही, पण जर झोपलं असेल तर या उपोषणाने तरी निदान उठतील. परंतु प्रशासनाने याच्यावरती लवकरात लवकर हे सर्व रस्ते मार्गी लावले पाहिजे. ज्या 11 मागण्या माननीय रुपालीताई आल्हाट यांनी दिलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. नुसतं कागदावर उत्तर नाही दिली पाहिजे की त्यांनी ॲट प्रेझेंट त्या ठिकाणी कामं चालू झाली पाहिजे. कारण की काही रस्ते असे आहेत की सगळं झालेलं आहे, परंतु म्हणजे ताबा आला आहे, सगळं झालं आहे, परंतु रस्ता होत नाही, एखादी कुणीतरी अडवलेलं आहे, असं काही ठिकाणी आहे. तर यांना बाकीच्या ठिकाणी आपण पोलीस बंदोबस्त लावून हे करू शकतो, तर या ठिकाणी सुद्धा केलं पाहिजे.
नुकतंच आयुक्त शेखर सिंह यांची देखील बदली झालेली आहे. जास्त प्रमाणात आपण पाहतोय नागरिकांचा रोष त्यांच्यावर होता की सर्वसामान्य जनतेची कामं झालेली नाहीत. 3 वर्ष जवळपास प्रशासक होतं, त्या ठिकाणी कोणतेही नगरसेवक नव्हते, लोकांची कामं होणं अपेक्षित होतं, मात्र ते झालं नसल्याचा आरोप ते करतात. आता श्रवण हर्डीकर हे नवीन आयुक्त त्या पदभार स्वीकारला आहे त्यांनी. मात्र आता पदभारच जर नवीन आयुक्तांकडे आलाय तर कसं पाहताय तुम्ही? कारण परत तेच प्रश्न, परत तीच पाहणी ते लोक करणार, परत नवीन अधिकारी येणार, एकंदरीत कसं पाहताय? नक्की हा विषय मार्गी लागेल?
नाही, नक्की. साधारण हर्डीकर साहेब यापूर्वी देखील आपल्या महापालिकेमध्ये आयुक्त म्हणून 3 वर्ष त्यांनी काम बघितलेलं आहे आणि त्यांना या शहराची पूर्ण कल्पना आहे. तर निश्चितच अशी अपेक्षा आहे की बाबा त्यांनी जर लक्ष घातलं तर हे निश्चितच ज्या समस्या आहेत, ज्या मागण्या आहेत त्या मार्गी लागतील असं मला वाटतं.
मागच्या वेळेस रुपाली त्यांनी असंच एक आंदोलन केलं होतं, जे हॉर्स रायडिंग ग्राउंडवर आरक्षण पडलं होतं, ते देखील मागे गेलं. त्या आंदोलनाला आपले पक्षाचे वरिष्ठ नेते सचिन अहिर असतील, अनेक वरिष्ठ नेते देखील आले होते. तर या आंदोलना आता जे उपोषणाला बसले, त्या आंदोलनाला बसलेत, ह्याची काय माहिती तुम्ही वरपर्यंत दिलेत का? कोणते नेते या ठिकाणी येण्याची शक्यता?
मी माननीय आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय सचिन भाऊ आयर यांच्याशी मी आत्ता मगाशी पण बोललो आणि कालसुद्धा आमचे आल्हाट साहेबांनी देखील त्यांना सांगितलं आणि ताईंनी देखील गेल्या आठवड्यामध्ये सचिन भाऊ या ठिकाणी आले होते तर त्यांना कल्पना दिली आणि त्यांना या बाबतीतली माहिती आणि निवेदन पण दिलेलं आहे. आत्ताच मी सचिन भाऊंशी बोललो तर सचिन भाऊ म्हटलं मी कमिशनरांशी आणि सिटी इंजिनियरांशी बोलून घेतो आणि लवकरात लवकर हा विषय मार्गी लागेल या दृष्टीनं ते प्रयत्न करतात आणि कदाचित जमलं तर ते उद्या परवा चक्कर मारतील.
ह्या ठिकाणी नगरपालिकेचे अधिकारी ज्या ठिकाणी रेमची मिळती अशा प्रकारे पहिली कामं ती करतात आणि जे सार्वजनिक लोकांची कामं असेल ती यांच्याकडून होतच नाही. त्यामुळं ह्या ठिकाणी उपोषणाला बसल्यात त्यांना पूर्णपणे आमचा सर्व शिवसैनिकांचा पाठिंबा आहे.
नेमकं फक्त मोशीलाच का असं वंचित ठेवलं जाते विकासापासून? आपण पाहतोय शहरातले अनेक भाग त्या ठिकाणी चांगले रस्ते आहेत, मोशीमध्येच अशी परिस्थिती का उद्भवते?
तसं मोशी काय, चिखली, तळवडं, चरवली या सर्व ठिकाणी तसंच काम आहे. नगरपालिकेची कामच तशी की होऊ शकली नाही. एवढ्या 15-15 वर्षात काही कामं झाली नाही. त्यामुळं या प्रत्येक ठिकाणी उपोषण हे करायलाच लागत त्याच्यामध्ये.
मी आज हे शिवसेना पिंपरी शहर कार्यालय सचिव ज्ञानेश्वर शिंदे आज या ठिकाणी शहराच्या महिला संघटिका रुपालीताई आल्हाट यांच्या उपोषणानिमित्त त्यांना सपोर्ट करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आमचे शहर प्रमुखसुद्धा या ठिकाणी आले आहेत. त्यांच्या माध्यमातून मागेसुद्धा त्यांनी इथं एक ग्राउंड संदर्भात त्यांनी उपोषण केलं होतं, ते त्यांच्या प्रयत्नातून त्या सक्सेस झालेले आहे. आता मी तिकडून आल्यानंतर, अकोटून आल्यानंतर रस्ते पाहिले. हा चिखलीचा चौकातला रस्ता बघा, एवढा धुरळा झाला आहे, खड्डे पडलेले आहेत. आळंदी ते हे देऊ हा पाण्याची मोठी लाईन गेलेली आहे, तर बऱ्याच ठिकाणी असे खचलेले आहेत की ते डांबरीकरण झालेले असं ते निघून गेलेले, ॲक्सिडेंट होतात आणि धुळीचं साम्राज्य एवढं आहे की बघायचं नाही. त्याकडं प्रशासक लक्ष देत नाही. आता आयुक्त होते ते आता नुकतेच आयुक्त बदललेत, तर नवीन प्रभारी श्रावण हर्डीकर आयुक्त आलेले आहेत. त्यांनी तरी ह्या चिखली मोशी या ग्रामीण भागात महापालिकेत आलेला आहे. त्यांच्या या गरजा आहेत, रस्ते असो, पाण्याचे असो, ड्रेनेज असो, आरोग्याचे असो, सगळ्या ह्या सुविधा त्यांनी लक्ष घालून त्या नागरिकांना त्यांच्या आरोग्यासाठी चांगलं कसं होईल किंवा आरोग्य लहान मुलांचे कुठले आजार असतील, साथीचे आजार असतील, ह्याच्यामुळं ते आजार बळावतात. ते प्रशासनाने यामध्ये लक्ष घालून नागरिकांना दिलासा द्यावा आणि ताईंनी जे उपोषण केलेलं आहे त्या उपोषणात ते सक्सेस व्हावं. त्यांच्या ज्या मागण्या आहेत, आता बऱ्याच मागण्या दिलेल्या आहेत, 11 मागण्या आहेत, तर त्या या उपोषणादरम्यान या त्यांच्या उपोषणातून त्या साध्य व्हावं आणि आमचं पिंपरी चिंचवड शहर त्यांना पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या 4 वर्षामध्ये या नगरपालिकेचे इलेक्शन रखडलेलं आहे. त्या रखडल्यामुळं या भागामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधी म्हणणाऱ्या प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. प्रशासन पूर्णपणे झोपलेलं आहे आणि प्रशासनाला जागं करण्याचं काम आमच्या रुपालीताई आल्हाट या करत आहेत. गेल्या वेळेस हॉर्स रायडिंगच्या मैदानासाठी सुद्धा त्यांनी 15 दिवस उपोषण केलं. त्यानंतर प्रशासनाने ते नागरिकांसाठी ते मैदान खुले करण्यात आलेलं आहे. त्याचप्रकारे ह्या वेळेस पण ह्या रस्त्याचे कामं, रस्त्याला यायला जायला ट्रॅफिक एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे ना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो सामान्य नागरिकांना. शाळेला जायला उशीर होतो, कामाला जायला उशीर होतो. इथं पूर्ण सामान्य नागरिक असल्यामुळे त्यांना कामाला जाणं, वेळेवर जाण्यासाठी खूप त्रास होतो. ह्या गोष्टीसाठी या प्रशासनाने हे लक्ष दिलं पाहिजे. प्रशासन ह्या बाबतीत एकदम झोपलेलं आहे. प्रशासनाला जागा करण्याचं काम रुपालीताई करत आहे, हे चांगली गोष्ट आहे. रुपालीताईंच्या माध्यमातून हे काम व्हावं हे आमची अपेक्षा आहे.
असं आहे, 4 वर्ष प्रशासन आहे, कुठं ते नगरसेवक वगैरे नाही आहेत आणि त्यामुळे प्रशासन कुठं करतंय त्या बाजूलाच करतंय. तसं पाहिलं तर ह्या जेवढा नुसतं एवढाच भाग नाही आहे मोशीचा, नगरपालिकेमध्ये जी गावं समाविष्ट झालेली आहेत त्या सर्व गावामध्ये हीच परिस्थिती आहे. ह्या भागात प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही आणि त्यांचं लक्ष आहे ते पहिला जो भाग आहे तिकडंच ते डांबरावर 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 डांबर टाकतात, चकाचक अगदी करतात आणि हा जो समाविष्ट जो भाग झालेला आहे त्या भागाकडे त्यांचं लक्ष नाही, प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. सकाळ संध्याकाळ आता कामगार लोक जेव्हा जातात कामावर जातात तेव्हा एवढी गर्दी असते की समजा एक रस्ता असतो, एक 10 मिनिटाचा रस्ता असतो, त्यासाठी अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास लोकांना त्या गर्दीतून वाट काढायला लागते आणि ते वेळेवर पोचत पण नाही. असा प्रकार सकाळ संध्याकाळी एवढी मोठी गर्दी असते की त्याला हे रस्ते अपुरे पडतात. अपुरे पडतात म्हणजे त्या रस्ते ते त्यांनी डेव्हलप केले नाही. आता हे कुदेवाडी वगैरे ह्या भागात तुम्ही पाहिलं तर ते अतिक्रमण म्हणून त्यांनी काढलं, काढलं पण त्याच्यावरती काय केलं, तसंच पडलंय ते. परत लोक आहे त्या जागेवर यायला लागलेत. मग त्यांनी ते काय अतिक्रमण आता काढल्यानंतर त्या ठिकाणी काहीतरी त्यांनी ते केलं पाहिजे होतं ना, काहीतरी डेव्हलपमेंट तिथं त्या रोडवरती काय मुरुम टाकून काहीतरी करून काहीतरी त्या रोडचं काम सुरू करावं, ते काय झालंच नाही. नुसतं पाडून ठेवलं आणि लोकांना उगीच त्रास दिलेला आहे त्यांनी. असं नाही व्हायला पाहिजे ना. तर त्या ठिकाणी काहीतरी त्यांनी थोडंफार काहीतरी काम करून ते ताब्यात घेतले पाहिजेत ना. जागा मोकळ्याच पडलेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात मी प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही त्याला. इथं कोण हे कोण लोक आहेत नाही सांगायला त्यांना. त्यासाठी मग हा मार्ग निवडायला लागतो. हा मार्ग निवडल्यानंतर मग त्यांना थोडीफार कुठेतरी जाग आली तर त्याच्यातून आपण प्रयत्न करायचा आहे. जाग आली तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर परत उपोषण करून परत रस्त्यावर उतरायला नागरिकांना लागेल, अशी वेळ यायला नको. एवढी त्या प्रशासनानं काळजी घेतली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
निश्चितच आपण पाहतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर प्रमुख रुपाली आल्हाट यांच्या वतीने आता आमरण उपोषण जे आहे मोशीमध्येच करण्यात येत आहे. जे रस्त्याचे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर मार्गी लागावे अशी त्यांनी मागणी केलेली आहे. स्वतः शहर प्रमुख संजोग वाघेरे देखील या ठिकाणी भेट देऊन गेले. त्यांनी देखील वरिष्ठ नेत्यांशी संपर्क साधलाय आणि आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की जे आयुक्त नवीन आलेले आहे श्रवण हर्डीकर हे देखील आता ह्या ठिकाणी येऊन पाहणी करतात का, जे अधिकारी आहेत ते रस्त्याची पाहणी करून पुन्हा एकदा लवकरात लवकर या रस्त्याच्या कामाला सुरुवात करतात का, आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास रुपाली आल्हाट यांनी आता अन्न पाण्याचा त्याग करून उपोषण सुरू केलेलं आहे, ज्याला या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांचा देखील मोठा प्रतिसाद मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास सेवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, मोशी.